आज आमच्या मम्मीने बनवलेलं आहे सुकं चिकन, बाजरीची भाकरी आणि सोबत आहे कांदा आणि लिंबू. आता मी तुम्हाला दाखवते की सुकं चिकन कसं बनवायचं ते. नमस्कार, फूडी अंतरामध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुकं चिकन कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर आजचं सुकं चिकन मम्मी बनवणार आहे, तर त्यासाठी बघा काय काय घेतले ते दाखवते.
एवढं लसूण, आलं, कांदा, टोमॅटो आणि थोडंसं वाटण आहे.
मम्मी वाटणसाठी काय काय घेतलंय?
कांदा आणि खोबरं.
अच्छा, कांदा आणि खोबऱ्याचं वाटण आहे. आपलं कांदा खोबरं भाजून आपण वाटण बनवतो तसं ते वाटण आहे.
हो, हां.
असं आपल्या घरी आपण थोडंसं असं वाटून ठेवतो, तर नेहमीप्रमाणे असं वाटून ठेवलेलं आहे. म्हणजे हे काही खराब होत नाही, फ्रीजमध्ये ठेवलं तरी पंधरा ते वीस दिवस असं राहतं. तर आम्ही असं हे वाटून ठेवतो आणि थोडं थोडं जेव्हा पाहिजे तेव्हा आम्ही हे वापरतो. आता आपण चिकन बनवायला सुरुवात करूया. इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि इथे मम्मी आता लसूण आणि आलं ठेचून घेते खलबत्त्यामध्ये.
ठेचून घेते जरासं.
एकदम जाड ठेव, जाडसर जाडसर ठेवायचं आहे. आलं लसूण एवढं जाड ठेचून घ्यायचं आहे. आता हे फोडणीला टाकणार आहोत
कांदा टाकायचा.
आणि लगेच कांदा टाकायचा आहे.
कांदा आणि लसूण चांगला परतून घ्यायचा आहे. लसूण आणि कांद्याचा चांगला लालसर झाला पाहिजे.
वरतून
कांदा आपला लाल होत आलाय आता. आता आपण टोमॅटो टाकू त्याच्यामध्ये. पटापट होणार.
कांदा, टोमॅटो, लसूण, आलं टाकायचं आणि मस्त परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चिकन टाकायचं. आणि आता तुम्हाला कळेलच कसं बनवते ते मम्मी.
तुम्हाला वाटलं तर वाटण टाका किंवा नका टाकू तरी चालेल.
आता हे सगळं व्यवस्थित असं मस्त शिजायला द्यायचं.
हे आता आपला घरचा मसाला, तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा टाका.
मी जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे टाकायचं.
थोडीशी धना पावडर, थोडासा गरम मसाला. आता हे आपण चांगला हलवून घेऊ. त्याच्यात थोडंसं वाटण आहे, ते वाटण टाकू.
जास्त नाही वाटण टाकायचं ना.
थोडंसंच वाटण टाकायचं, लय नाही टाकायचं. तुम्हाला जर जास्त घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता.
आता आपण सुकं चिकन बनवते तर वाटण थोडंसंच टाकायचं, म्हणजे टेस्ट पण मस्त लागते. बघा मस्त कलर आलेला आहे.
आपला मसाला चांगला परतून झाला आता.
हा आमचा घरचा मसाला आहे, आम्ही दरवर्षी बनवतो.
आता आपण आता त्याच्यात चिकन टाकून घेऊया.
चिकन स्वच्छ धुवून आता घेतलेलं आहे आणि आता ह्या मसाल्यामध्ये चिकन टाकायचं आहे.
आता हे चांगलं परतून घ्यायचा.
हे मोठा फ्लेम ठेवायचा ना मम्मी गॅसचा?
नाही नाही छोटाच ठेवायचा, छोट्या गॅसवरच चांगलं परतून घ्यायचा.
अच्छा,
चांगलं परतून झालंय, त्याच्यावर झाकण ठेवायचं, मीठ लगेच नाही टाकायचा.
मस्त वाटते बघा, बघायला पण किती मस्त वाटते.
चांगलं परतायला परतून घ्यायचं, नंतर मीठ टाकायचं. नाही तर मीठ लगेच टाकलं तर पाणी सुटतं त्याला, मग चांगलं परतत नाही आपलं चिकन. आता आपण याच्यावर ताट ठेवलं आहे, ताटामध्ये पाणी गरम करून घ्यायचं. नंतर पाणी टाकायचं थोडंसं, जास्त नाही टाकायचं.
म्हणजे वाफेवरती पण चिकन शिजेल आणि हे नंतर गरम पाणी पण त्याच्यामध्ये टाकता येईल. म्हणजे आपल्याला जेवढं पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपण बनवू शकतो.
हां, मध्ये मध्ये उघडून बघायचं, जरा जरा हलवायचं चांगलं. हे बघा आपलं की चिकन कसं चांगलं परतलं गेलं पाहिजे, मग टेस्ट चांगली येते त्याला. जरा परतून घेते, नंतर पाणी ओतते. आता आपण त्याच्यात थोडंसं मीठ टाकू चवीपुरतं. तुमच्या अंदाजानं तुम्ही मीठ टाका. आता मी मीठ टाकून हलवते.
हे आता चिकन आहे ना वाफेवरती शिजवून घेतलेलं आहे मस्तपैकी. आणि नंतर आपल्याला जेवढं पाणी पाहिजे, म्हणजे जेवढं पातळ पाहिजे ना त्याप्रमाणे गरम केलेलं पाणी टाकायचं आहे. म्हणजे तुम्ही असं पण हे चिकन खाऊ शकता. बघा खूप मस्त झालं आहे. म्हणजे तुम्हाला जर सुकं पाहिजे असेल ना एकदम सुकं, तर हे अशा प्रकारे पण खाऊ शकता. हे वाफेवरती शिजवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे तुम्हाला भाकरी किंवा चपाती बरोबर थोडीशी ग्रेव्ही पाहिजे असेल ना तर ह्याच्यामध्ये जे आता मी मगाशी ताटावरती जे पाणी ठेवले ना ते पाणी टाकायचं आहे.
नाही टाकलं तरी पण त्याला ग्रेव्ही सुटलेली आहे. हे बघा, तुम्हाला हा पाहिजे तर हे बघा ग्रेव्ही पण आहे.
हा ना, ग्रेव्ही तर भारी सुटली.
हे बघा अशी ग्रेव्ही आहे, तुम्ही खाऊ शकता भाताबरोबर, चिकन बरोबर.
हम्म. हे झालं सुकं चिकन. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं अजून पाणी टाकूया.
ताटात ठेवलेलं गरम पाणी, थोडंसं पाणी ओतते आता.
हम्म.
आता याला आपण शिजून देऊ झाकण ठेवून.
हे अर्धा किलो चिकन आणलेलं आणि या अर्धा किलो चिकनचं सुकं चिकन बनवलेलं आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. म्हणजे तुम्हाला दाखवलंच मम्मीने, बघितलं ना, कांदा, टोमॅटो, लसूण आणि आलं, म्हणजे घरात जे असणाऱ्या सर्व वस्तू आपल्याला वापरायच्या आहे. आणि असं कंपल्सरी नाही, तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता. पण हे जर वाफेवरती शिजवलं, आता जसं मम्मीने दाखवलं त्याप्रमाणे शिजवलं ना तर खूप छान लागतं. कारण का डायरेक्ट पाणी टाकलं ना तर ना चिकन शिजायला वेळ लागतो. त्यामुळे ना वाफेवरती शिजवून घ्यायचं आणि नंतर तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाकू शकता किंवा तुम्ही सुकंही खाऊ शकता. सुकं चिकन एका साईडला शिजते. आता एका साईडला बाजरीची भाकरी बनवते. आमच्याकडे बाजरीची भाकरी बनवतात. म्हणजे तुम्हाला जर तां तुमच्याकडे तांदळाची भाकरी, ज्वारीची किंवा नाचणीची भाकरी बनवली तरीही चालेल. तर आता मम्मी आपण बाजरीची भाकरी बनवते.
बाजरीची भाकरी बनव,
तर चला, तुम्ही बनवते की मी बनवू?
मी बनवते.
मम्मीच बनवणार. मी म्हणजे मम्मी आणि मी असले की मम्मीच बनवणार, कारण का <laughs> मम्मी असली की पटापट बनवते आणि खायला पण छान लागतं मम्मीच्या हातचं. तर मी असली मी असली की मम्मीलाच सांगते बनवायला.
आता बाजरीची भाकरी बनवूया आपण.
चिकन बरोबर खायला छान लागते गरम गरम भाकरी आणि सुकं चिकन. पोरांना पण देऊ शकता, पोरं पण आवडीने खातात आणि मोठे पण खातात. असं चांगलं मळायचं. मी एका हाताने मळता तर एका हाताने मळायचं, दोन हाताने मळता येत असेल तर दोन हाताने मळायचा.
तांदळाच्या भाकरीपेक्षा ना बाजरीची भाकरी बनवायला एकदम इझी आहे, कारण का तांदळाच्या भाकरीला जास्त जोर काढावा लागतो.
सोपी. हां
काय मम्मी?
हां तांदळाच्या भाकरीला आणि उकड घ्या परत बनवा, हे पटकन होतं.
हे एकदम ही दोन हाताने भाकरी थापतात ना, मस्त वाटतं मला.
असे दोन हाताने पटापट थापायचे.
पण मला नाही येत ही अशी भाकरी थापता, पण मस्त वाटते आणि पटापट होते अशी भाकरी थापल्यावरती.
हां,
झाली रेडी भाकरी, एकदम तयार झालेली आहे.
एक मिनिटात भाकर तयार.
एक मिनटं पण नाही लागलं मम्मी, जास्त कमी वेळात झाली, सेकंदामध्ये भाकरी तयार झाली.
हे बघा,
बघा एकदम मस्त गोलच्या गोल भाकरी बनवली आहे.
अशी थापून घ्यायची म्हणजे आपल्याला कुठे जाड पातळ हे हाताला लागते भाकरी. ही बघा झाली आपली भाकरी.
बघा भाकरी एकदम रेडी झालेली आहे.
ही बघा आपली भाकरी तयार आहे. बघा कशी फुगली आहे. बघा भाकरी तयार आहे आपली भाकरी.
भाकरी तयार आहे आणि त्यात आपलं सुकं चिकन पण तयार आहे. थोडंसं ग्रेव्ही ठेवणार आहे. आता चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे आणि आता त्याच्यावरती आहे ना कोथिंबीर टाकली आहे. बघा काय मस्त वाटतंय चिकन. आता हे सुकं चिकन आहे. सुकं चिकन आणि बाजरीची भाकरी तयार आहे. आता मी तुम्हाला दाखवते, इथे मम्मी तयार करते बघा. एका साईडला एका प्लेटमध्ये काढते लिंबू कांदा आणि बाजरीच्या भाकरीवर ना गरम गरम बाजरीच्या भाकरीबरोबर एकदम मस्त लागतं.
तर हे आहे सुकं चिकन.
बघा आपलं झटपट चिकन तयार आहे. लिंबू, कांदा आणि सुकं चिकन, बाजरीची भाकरी.
बघ.
या खायला.
<laughs> तर बघा मम्मीने मस्त असं सुकं चिकन, बाजरीची भाकरी, लिंबू आणि कांदा. आता भूक लागली, पोटामध्ये गोळे आले. चला आता मी खायला घेते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.